कुंभ राशीवाल्यांनो, तयार राहा, कारण 28 ऑक्टोबर 2025 पासून तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडणार आहे. इतके दिवस जे ग्रह अडथळे आणत होते, ते आता तुमच्या बाजूने काम करायला सुरुवात करणार आहेत. देवगुरु बृहस्पती आता कर्क राशीत प्रवेश करत आहेत. हा योग सिंहासन राजयोग म्हणून ओळखला जातो. याच दिवशी तुमच्या जीवनातील संकटे, अडथळे, अंधार सगळं मागे पडणार आहे आणि सुरू होणार आहे तुमचा गोल्डन टाइम पिरियड, जो 28 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान असेल. या काळात शनी मार्गी होणार. 28 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 4:44 वाजता हा बदल तुमच्यासाठी मोठे भाग्य घेऊन येतोय. जे लोक मेहनत करतात, संघर्ष सहन करतात, त्यांच्या कर्मांना आता फळ मिळणारच. जॉब, प्रमोशन, बिझनेस, पैसा, सगळ्या गोष्टींमध्ये प्रगती दिसेल. कुंभ राशीवाल्यांनो, आता साडेसातीही तुमचं काहीच वाईट करू शकणार नाही. तुमच्या मेहनतीचं सोनं होणार आणि जीवनात चांदीवर सोन्याची झळाळी येणार. या 65 दिवसात नक्की काहीतरी मोठं घडेल आणि नववर्ष 2026 एक नवीन सुवर्णयुग घेऊन येईल. मी माझ्या ब्रह्मवाणीला इथेच विराम देते. सर्व कुंभराशीवाल्यांना मनपूर्वक शुभेच्छा. जय शनिदेव, जय बृहस्पती देव. अशा आणखी प्रेरणादायी राशिभविष्य आणि अमरकथांसाठी AmarKatha चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.